कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरीचं माप अगदी परफेक्ट कसं टाकावं जेणेकरून आपल्याला कटोरी अगदी परफेक्ट फिटिंगला बसेल, अजिबात कमी जास्त होणार नाही. त्याचबरोबर कटोरीचा शेप अगदी परफेक्ट कसा द्यावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर बघणार आहोत. ज्या ताई नवीन शिकत आहेत त्यांना ही पद्धत लगेच लक्षात येईल, एवढी सोपी ही पद्धत आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. पहिल्यांदा आपण ब्लाऊजची पूर्ण उंची ते टाकून घेऊया. ब्लाऊजची पूर्ण उंची मी इथे घेतलेली आहे साडेबारा इंच प्लस आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि साडेतेरा इंचावरती आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. ओके, दोन्ही साईडला मी साडेतेरा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. दोन्ही साईडला मार्किंग केल्यामुळे आपलं माप जे आहे ते खालीवर होत नाही, यासाठी दोन्ही साईडला मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. एक्स्ट्रा जो पेपर आहे तो लगेच कट करून घेते, म्हणजे बाकीची मापे टाकायला आपल्याला सोपं जाईल. पूर्ण उंची आपण इथे टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे, तर पाच इंचावरती मी शोल्डरचं माप टाकणार आहे. शोल्डरचं माप टाकल्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. आपल्याला तयार शोल्डर पट्टी अडीच इंचाची हवी आहे, त्यामुळे आपल्याला अडीच इंचामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि शोल्डर पट्टी आपल्याला तीन इंचावरती टाकून घ्यायची आहे. ओके, शोल्डर पट्टीचं माप टाकल्यानंतर आपल्याला पुढील गळ्याची उंची ते टाकायची आहे. इथे मी साडेसहा इंच पुढील गळ्याची उंची घेतलेली आहे. अडीच इंचावरती आपल्याला पुढील गळ्याची रुंदी टाकायची आहे आणि बॉक्स तयार करून आपल्याला राऊंड शेप इथे देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघा आपण पुढील गळ्याची मापे टाकून घेतलेली आहेत आणि इथे राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मुंडाखोलीचं माप. इथे मी बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीस साईजला आपण मुंडाखोली साडेपाच इंच टाकत असतो, बरोबर. तर इथे मी साडेपाच इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे. वरती जे आपण शोल्डर टाकलेलं आहे पाच इंच, तेच माप मी खाली सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून मुंडाखोलीची लाईन सरळ येईल. आलं लक्षात? आणि आपल्याला मुंडाखोलीची लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला टाकायचं आहे छाती घेराचं माप, म्हणजेच आपल्याला छातीची घडी टाकायची आहे. छातीची घडी टाकताना आपण छातीचा चौथा भाग प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. आपण छाती घेर बत्तीस घेतलेला आहे. बत्तीसचा चौथा भाग किती येतो? आठ इंच, आठ चौक बत्तीस प्लस आपल्याला दीड इंच इथे घ्यायचं आहे. तर बघा छातीचा चौथा भाग इथे मी आठ इंच घेतलेला आहे प्लस इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. आपण जे मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे साडेपाच इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन आपली सरळ येईल. ओके, माप खालीवर अजिबात होणार नाही.
छाती घेर आपण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला कमर घेर टाकायचा आहे. कमर घेराचा चौथा भाग प्लस आपण अडीच इंच शिलाई मार्जिन इथे घेत असतो. तर बघा इथे मी कमर घेर जो आहे तो सत्तावीस इंच घेतलेला आहे. सत्तावीसचा चौथा भाग किती येतो, पावणे सात इंच. तर पावणे सात इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि अडीच इंच इथे शिलाई मार्जिन घेणार आहे. आता इथे मी अडीच इंच शिलाई मार्जिन का घेतलेलं आहे ते सांगते. आपण जो बॅकनेकला टक्स टाकतो तो एक इंचाचा असतो, बरोबर. तर ते एक इंच मी इथे घेतलेला आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, असं मिळून मी इथे अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आलं लक्षात? तुमचं कोणतंही कन्फ्युजन होऊ नये सो यासाठी इथे मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. ओके, छाती घेर आणि कमर घेर आपण इथे टाकून घेतलेला आहे. आता आपण हे दोन पॉईंट जे आहेत ते जोडून घेऊया. हे दोन्ही पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, माझी कटिंगची पद्धत जी आहे ती थोडीशी वेगळी आहे, पण या पद्धतीने ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगला बसतात. गेली अनेक वर्ष मी याच पद्धतीने ब्लाऊज शिवते, खूप छान फिटिंगला ब्लाऊज बसतायत. बऱ्याच ताईंनी या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज शिवलेले आहेत. खूप सुंदर फीडबॅक मला आलेला आहे. जी पद्धत मी स्वतः कटिंग करताना वापरते तीच पद्धत मी तुमच्याशी शेअर करते, त्यामुळे तुम्ही बिनधास्त या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करू शकता. एक एक इंचाचा शिलाई मार्जिन घेतल्यानंतर मी इथे पावणे एक इंचावरती पुढील मुंड्याचा शेप देऊन घेते. सेंटरमधून मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा या पद्धतीने पुढील मुंड्याचा मी शेप देऊन घेतलेला आहे. ओके, आपण इथे फ्रंट नेकचं कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे मी एकच मुंडा टाकलेला आहे. ओके, पुढील मुंडा इथे मी टाकून घेतलेला आहे. इथे मी लिहून ठेवते पुढील मुंडा, म्हणजे तुमचं कोणतंही कन्फ्युजन होणार नाही. लक्षात राहू द्या, इथे आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. आता आपल्याला टाकायचे आहेत योगपट्टीची मापे. योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आणि सरळ पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे. इथून वरती आपल्याला एक इंच घ्यायचा आहे योगपट्टीचा शेप देण्यासाठी. ओके, आणि जिथे आपण अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. सरळ लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला इथे छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. तर बघा बत्तीसचा दहावा भाग किती येतो, बत्तीस भागिले दहा करायचा आहे. बत्तीसचा दहावा भाग येतो सव्वा तीन इंच, बरोबर. तुम्हाला जर तसं लक्षात येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, बत्तीस भागिले दहा करायचं आहे. इथे झिरो आला म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तीनच्या आणि दोनच्या मध्ये पॉईंट द्यायचा आहे. ओके, म्हणजे किती आलेलं आहे आपलं सव्वा तीन इंच, बरोबर. प्लस तुम्ही इथे पाव इंच घेऊ शकता किंवा अर्धा इंच घेऊ शकता. इथे मी पाव इंच घेतलेला आहे, सव्वा तीन इंच प्लस पाव इंच घेतलेला आहे आणि साडेतीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता बघा आपण केलेल्या मार्किंगपासून आपल्याला या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने जर मापे टाकून आपण शेप दिला तर प्रॉपर असा शेप तयार होतो. त्यामुळे या पद्धतीने जर छाती घेरानुसार तुम्ही मापे टाकले तर मापे अजिबात चुकणार नाहीत. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची योगपट्टी अगदी इझिली काढू शकता. आता सर्वात महत्त्वाचं जे माप आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे कटोरीचं माप. कटोरी लहान किंवा मोठी होत असेल तर त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण साईजनुसार परफेक्ट कटोरी काढत नाही, त्यामुळे कटोरी लहान किंवा मोठी होते. त्याचबरोबर आपण जर कटोरीचा शेप परफेक्ट नाही दिला तरीसुद्धा आपली कटोरी लहान किंवा मोठी होऊ शकते. यासाठी परफेक्ट शेप देणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ओके, साईज नुसार कटोरी परफेक्ट येण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे बत्तीस साईजनुसार मी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, छातीघेर बत्तीस आहे त्यामुळे इथे मी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. हे झालं आपलं एक मार्किंग, बरोबर. आता आपल्याला दुसरं मार्किंग करायचं आहे. दुसरं मार्किंग आपल्याला कुठे करायचं आहे ते नीट बघा. आपण जो पुढील गळ्याचा शेप देण्यासाठी बॉक्स तयार करून घेतलेला आहे त्या बॉक्सवरती आपल्याला खालून वरती अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, तर बघा आपण दोन मार्किंग करून घेतलेले आहेत. एक म्हणजे आपण कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग केलेलं आहे आणि दुसरं म्हणजे आपण गळ्याच्या साईडला खालून वरती अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता हे जे दोन पॉईंट आहेत ते आपल्याला एकमेकाला जोडायचे आहेत बघा या पद्धतीने. तुम्हाला पुन्हा सांगते, कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग आपण अडीच इंचावरती केलेलं आहे आणि गळ्याच्या साईडने आपण खालून वरती अर्धा इंचावरती मार्किंग करून हे दोन पॉईंट जोडून घेतलेले आहेत, बरोबर. हे दोन पॉईंट जोडल्यानंतर इथे जो सेंटर तयार झालेला आहे त्या सेंटरमधून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आता आपल्याला ह्या पॉईंटमधून कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. कटोरीचा शेप देण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, आपण जे हे दीड इंच घेतलेलं आहे त्याच्यावरती पाव इंच आणि खाली पाव इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, आता आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला या पद्धतीने ज्या पॉईंटमधून आपला कटोरीचा शेप अगदी परफेक्ट जात आहे त्या पॉईंटमधूनच आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघा इथे मी मधल्या पॉईंटमधून कटोरीचा शेप देऊन घेतलेला आहे. शेप देताना तुम्ही बघू शकता मी असा गोलाकार फक्त हात फिरवलेला आहे आणि शेप देऊन घेतलेला आहे. ओके, तर बघा या पद्धतीने आपल्याला साईजनुसार कटोरीचं माप टाकायचं आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला प्रॉपर अशी कटोरी भेटलेली आहे. आता ही कटोरी वाढवायची कशी ते पुढे बघूया. त्या अगोदर आपण हे कटिंग करून घेऊया. आता हे लक्षात घ्या, आपण कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग केलं, बरोबर. त्यानंतर आपण अर्धा इंचावरती गळ्याच्या साईडने खालून वरती मार्किंग केलं, बरोबर. अशी आपण दोन मापे टाकली. त्यानंतर आपण हे दोन पॉईंट जोडून घेतले आणि जो सेंटर पॉईंट तयार झाला, ओके, आता तो सेंटर पॉईंट तुमचा कुठेही येऊ शकतो, खाली येऊ शकतो किंवा वरती येऊ शकतो. हे तुमच्या पुढील गळ्याच्या उंचीवरती डिपेंड आहे. आलं लक्षात?
तर बघा इथे मी फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, त्या अगोदर हे लक्षात घ्या, आपण जशी कटोरी वाढवतो तसंच आपल्याला साईड पार्टसुद्धा कटोरीचा वाढवायचा असतो. तुम्ही जर माझ्या पद्धतीने कटिंग करणार असाल तर तुम्हाला कटोरीचा साईड पार्टसुद्धा वाढवून घ्यावा लागेल. ओके, पाव ते अर्धा इंच आपल्याला कटोरीचा साईड पार्ट वाढवायचा आहे. ज्यावेळेस आपण हा भाग अस्तरवरती ठेवू त्यावेळेस आपल्याला हा भाग वाढवून घ्यायचा आहे. ओके, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. सिंगल पेपरवरती आपल्याला कटोरी आहे तशी आखून घ्यायची आहे. कटोरी आहे तशी आखून घेतल्यानंतर आपल्याला ही जी कटोरी आहे ती टाकून द्यायची आहे. जसं तुम्हाला सांगितलं कटोरीचा साईड पार्ट आपल्याला अस्तरवरती पाव ते अर्धा इंच वाढवायचा आहे. सेम त्याच पद्धतीने बघा आपल्याला कटोरीसुद्धा या पद्धतीने पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. साईड पार्टला कटोरी जोडताना तुम्ही किती इंचावरती जोडता त्यानुसार तुम्हाला इथे मार्जिन घ्यायचं आहे. पाव इंचावरती जोडत असाल तर पाव इंच घ्यायचं आहे आणि अर्धा इंचावरती जोडत असाल तर अर्धा इंच घ्यायचं आहे. ओके, आता इथे बघा आपल्याला सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, लहान साईज आहे त्यामुळे इथे मी सव्वा एक इंच घेतलेला आहे. सव्वा एक इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे या पद्धतीने आणि हे दोन पॉईंटसुद्धा जोडून घ्यायचे आहेत. हे दोन पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला इथून खाली पाव इंच घ्यायचा आहे. ओके, आणि आता आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. बघा टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. मध्यावरती खून करून घेतल्यानंतर तिथून खाली आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता बघा जसं आपण इथे सव्वा एक इंच घेतलेलं आहे तसंच आपल्याला इथे सुद्धा सव्वा एक इंच घ्यायचं आहे आणि हे जे पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. तर बघा हा जो पॉईंट आहे तो मी इथे जोडला आणि बघा इथून पाव इंच खाली घेऊन आपल्याला हा सुद्धा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला कटोरीचा टक्स टाकायचा आहे. ओके, म्हणजे टक्सची रुंदी टाकायची आहे. आता बघा आपण जे इथे सव्वा एक इंच घेतलेलं आहे तेच आपल्याला टक्सची रुंदी म्हणून दोन्ही साईडला टाकायचं आहे. ओके, तर बघा दोन्ही साईडला सव्वा एक सव्वा एक इंचाचं मार्किंग करून मी ते टक्स टाकून घेतलेले आहे. आता कटिंग करून घेते. तर बघा प्रॉपर अशी आपण इथे कटोरी वाढवून घेतलेली आहे. तुम्हाला कटोरीचा टक्स टाकून दाखवते. तर बघा आपल्याला या पद्धतीने कटोरीचा टक्स जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. ओके, आता इथे बघा आपण कटोरी या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर एक बाजू वरती आणि एक बाजू खाली दिसते, बरोबर. ते आपल्याला कट करायचं नाही. ज्यावेळेस आपण कटोरीचा टक्स टाकतो त्यावेळेस कटोरी अगदी प्रॉपर तयार होते. एक बाजू वरती किंवा एक बाजू खाली अजिबात होत नाही, अगदी प्रॉपर एकसारखी सरळ लाईन येते. ओके, हे बघा, टक्स टाकल्यानंतर आपली एक बाजू वरती किंवा एक बाजू खाली अजिबात झालेली नाही, अगदी प्रॉपर आपली कटोरी इथे आलेली आहे. तुम्हाला साईड पार्टला कटोरी मी चेक करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण जी कटोरी कट करून वाळवून घेतलेली आहे ती बरोबर आलेली आहे की नाही. ओके, हे बघा, साईड पार्टपेक्षा कटोरी जी आहे ती अर्धा ते पाऊण इंच जास्त आहे. ओके, आणि ती असायलाच पाहिजे, त्यावेळेस आपली कटोरी अगदी प्रॉपर परफेक्ट साईड पार्टला बसते आणि कटोरी अजिबात चपटी होत नाही. ओके, हे मेन कारण आहे. आता आपण कटोरी चेक करून बघूया कटोरी साईड पार्टला बसते की नाही. ओके, तर बघा, जशी आपण साईड पार्टला कटोरी जोडतो सेम त्याच पद्धतीने इथे मी कटोरी फिरवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता कटोरी अगदी प्रॉपर इथे साईड पार्टला बसलेली आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. ओके, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, साईड पार्टला कटोरी जोडताना साईड पार्ट किंवा कटोरी अजिबात खेचायची नाही. ओके, तर बघा कटोरीचं परफेक्ट माप कसं टाकायचं, त्याचबरोबर कटोरीचा परफेक्ट शेप कसा द्यायचा हे अगदी सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. माझ्या पद्धतीने अगदी प्रामाणिकपणे मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते की मी जे सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजलेलं असेल. तुम्हाला समजलं असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला समजत आहे की नाही हे मला तुम्ही कमेंट केली तरच समजणार आहे, त्यासाठी प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.